काका, गोल्टी काय केली हो आज?
काय कमीच गेली भाऊ मार्केट उतरल्यामुळं.
हा ना, आज जाऊनच बुवा.
दररोज 200 रुपयाने मार्केट उतरून राहिलं.
हा ना, काय गेली आज भाव काय?
1311 रुपये गेले.
1311 हीच गोल्टी काय?
गोल्टी म्हणण्यापेक्षा गोल्टा या.
हा, सुपर क्वालिटी आणि रेड कलर मध्ये ड्राय पूर्णपणे. गाव कोणतं आपलं?
केंदरी.
ठीक आहे, मागे घेतला होता आपण एक दिवस तुमचा व्हिडिओ.
हा मागा.
बरोबर आहे. काय परिस्थिती वाटते एकंदरीत कांद्याची, आता वाढेल का नाही मार्केट?
काय आता निर्यात शुल्क 20% कमी केलं तरी जर ही परिस्थिती आहे, म्हणजे सरकारचं काय धोरण आहे व्यापाऱ्यांना समजून नाही राहिलं आणि आम्हाला पण नाही समजून राहिलं.
बर. हा ना,
नेमकं व्यापाऱ्यांचं बी काही गणित नाही. अर्थात त्यांना बी एवढं मोठं लोडिंग करताना दररोज 200 रुपयांनी तुटून राहिलं.
बरोबर.
त्यामुळं शेतकऱ्याला आज जर तसा विचार केला तर 22 रुपये कांदा पिकवायला लागतो, परंतु म्हणजे हे खूप मोठं नुकसान आहे.
बरोबर. काय वाटतं, वाढेल का नाही मार्केट? काय वाटतं, थोडंफार तरी सरकायला पाहिजे
काय आता पुढे रांगडा कांदा किती प्रेशर करतो याच्यावर आहे. बाकीचे राज्य सर्वच राज्यामध्ये कांदा उत्पादन व्हायला लागलं, त्याच्यामुळे नाफेड सारख्या संस्थेने याच्यावर लक्ष दिलं पाहिजे.
त्याच्यावरती रे. हा. हम्म. हा.
जोपर्यंत नाफेडचा खरेदी स्वतः खरेदी केंद्र उभारत नाही आणि स्वतःची खरेदी करत नाही तोपर्यंत बाजारची परिस्थिती शेतकऱ्याला समजणार नाही.
हा. हा. हा.
किमान नाफेडने खरेदी चालू करावी.
बरोबर.
आमचे माननीय केंद्र सरकारला आणि महाराष्ट्र सरकारचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे साहेब, कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे आणि केंद्रातील मंत्र्यांना एक शेतकऱ्यांच्या वतीने एक विनंती आहे का नाफेडची खरेदी लवकरात लवकर चालू करावी आणि शेतकऱ्यांना कमीत कमी त्यांच्या पदरात त्यांच्या घामाचा मोबदला 2 रुपये मिळावा.
हा. बरोबर. हा. बरोबर.
कारण हे जे कांदे पिकवलेले या कांद्यांना किमान 22 रुपये किलोला खर्च आहे.
हा.
आज पेस्टिसाईडला GST आहे, सगळ्या गोष्टीला GST आहे.
बरोबर.
तर याची दखल केंद्र सरकारने ऐकली घेतली पाहिजे.
खतांचे दरवाढ हे ते.
खताची दरवाढ तर डायरेक्ट 200-300 रुपयाने केली.
बरोबर.
हो, युरियाचं शॉर्टेज
बरोबर. या परिस्थितीत जर कांदा जर 1500-1600 रुपये जायला लागला तर काय उपयोग नाही होणार त्याचा.
नाही, परवडत नाही ना. 22 रुपये कांद्याला किलोला किमान खर्च आहे पिकवायला.
मग सरासरी.
त्याचा ग्रेड सरासरी कांदा हा 25 रुपये चांगला माल तरी किमान विकला पाहिजे, 25-26 रुपये.
बरोबर आहे. हम्म.
मीडियम कांदा 21-22 रुपये आणि गोल्टा हा 18 रुपये 19 रुपये किंमत विकला तरच शेतकऱ्याच्या पदरात काहीतरी भेटेल.
हम्म. बरोबर.
म्हणजे ही अपेक्षा आहे. व हे खूप काही मिळतं असं नाही, परंतु शेतकरी आज हवा दिले नैसर्गिक आपत्ती आहे, द्राक्ष बागांचं नुकसान झालेलं आहे, शेतकरी सरकारचं कर्जमाफीच्या बाबतीत कुठलंही धोरण नाही आहे.
हा. बरोबर. हम्म.
आज स्थानिक सहकार संस्था बुडत चालल्या, सहकार बुडल्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान आहे.
बरोबर.
खरेदी विक्री संघ बुडल्यामुळे शेतकऱ्यांना आज खतं खादी हे सगळं महागात घ्यावं लागतंय.
हम्म.
तरी आमचे माननीय मित्रच म्हणतो मी त्यांना, आमचे माननीय मित्र माणिकराव कोकाटे साहेब हे कृषी मंत्री झाले, त्यांचं अभिनंदन पण करतो आणि त्यांनी याच्यावर लक्ष घालावं आणि केंद्र सरकारपर्यंत ही सर्व पक्षी आमदार खासदारांनी गोष्ट पुरवावी कांद्याच्या बाबतीत.
हा. हा. बरं.
माननीय दिलीप काकाजी बनकर यांचंही अभिनंदन करतो आणि काकांनी पण ज्याप्रमाणे मतदारसंघात आमदारकीवर लक्ष देतात तसं मार्केट कमिटीला किमान 8 दिवसांनी ज्यावेळेस कांदा लिलाव चालू असतो त्यावेळेस काकांनी एक म्हणजे एक लिलाव चालू असताना एकदा तरी येऊन गेलं पाहिजे. शेतकऱ्यांचा कोणचा माल काय रेटचा काय भाव विकतोय काय आहे, हे काकांनी सुद्धा पाहिलं पाहिजे. सभापती म्हणून मी त्यांना विनंती करतो का दर 8 दिवसाला काकांनी कांदा लिलावामध्ये यावं, ज्यावेळेस त्यांना वेळ मिळेल त्यावेळेस आलं पाहिजे. शेतकऱ्यांचा कांदा काय भाव विकतो काय नाही, सभापती म्हणून काकांनी लक्ष दिलं पाहिजे, एवढी त्यांच्याकडे विनंती आणि थांबतो.
ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद बरं का. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasswt या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 10 January 2025, वार शुक्रवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक आहे ट्रॅक्टरच्या जवळपास 10 लाईनी, 10 ते 10.5 लाईनी आणि पिकअपच्या जवळपास 6 ते 7 लाईनी अशी सरासरीची आवक. कालची एवढीच आवक आहे, 16-17 लाईनीची आवक आज पण आहे. मित्रांनो, आवकेत वाढ नाही, बऱ्यापैकी तीच आवक आहे. बाजारभाव आपण पुढील 7-8 मिनिटात जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला एक बाजारभावाचा अंदाज येऊन जाईल. ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभाव बघायला मिळेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. ट्रॅक्टरमधली गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. गोल्टीची रेड कलरमध्ये सुपर. काय भाव गेली काका ही? काय गेली? 1500. कुठली गोल्टी? मतेवाडीची. ठीक. किती? 1570 रुपये जाईल हा कांदा. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, कलर डाऊन. कुठला दादा कांदा? परसूल. हा मीडियम साईज मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला? 1600. कुठला आहे कांदा? परसूलचा. हा क्वालिटी मध्ये मित्रांनो, 45-50ची साईज आहे. काय बघायला? 2111 रुपये. कुठला आहे कांदा? परसूलचा. ठीक आहे, ओके. बियाणं कोणतं याचं? ओके. 1884, 84 का? ठीक. कुठला आहे कांदा? परसूलचाच. ठीक आहे, 1884 रुपये. हा सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी आणि साईज बघू शकता. रेड कलर काय गेला? 2126. कुठला आहे कांदा? कातरणीचा. 2126 रुपये. नारळी का बियाणं? हा 2100 जाईल. सुपर ड्राय माल, मीडियम साईज मध्ये, रेड कलर मध्ये. कातरणीच? कातरणी. ओके, रुपये. मीडियम साईज मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज आहे. 1700 ना कातरणी? ठीक आहे.
तुम्ही व्हिडिओ टाकीत राहता फेसबुकला.
फेसबुक माऊली. हा 1700 जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला कांदा? हा सिंदवड. सिंदवड, ठीक. हा काय गेला माऊली? हा 2000 जाईल. मोठ्या साईज मध्ये मित्रांनो, 50-55ची साईज आहे कांद्याची. कुठला आहे दादा कांदा? पालखेड मिरची. ठीक आहे, चालेल चालेल. बियाणं कोणतं याचं? घरगुती. काय गेला माऊली? 1600. कुठला आहे कांदा? वडनेरचा आहे, ठीक. काय गेला भाऊ हा? हा 2200. कुठला आहे कांदा? हा तुमचा नाही का? ठीक आहे, 2200 रुपये जाईल. काय गेलो काका?
1900. कुठला आहे कांदा? विसापूर. काय गेला भाऊ?
2211.
2211. विसापूर, विसापूरचा आहे. ठीक आहे, चालेल चला. हा 2060 रुपये. ठीक आहे. हा मीडियम साईजमध्ये 2060, ड्राय माल आहे रेड कलरमध्ये. काय बघायला दादा? हा 1400 रुपये जाईल मीडियम साईजमध्ये. कलर डाऊन आहे कांद्याचा. कुठला आहे दादा कांदा? मनमाड. काय बघायला दादा? काय गेला? 1995 रुपये. ठीक. काय बघायला दादा? हा 1600 रुपये जाईल. कुठला आहे कांदा? उर्दूळ चांदवडचा आहे. ठीक आहे, मीडियम साईजमध्ये 1600. हा काय बघायला?
1836.
हा 1836 रुपये जाईल मित्रांनो. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. काल काय बघायला काका?
काल 2100 रुपये झाले.
काल 2100, आज 1800. ठीक आहे, चालेल चालेल. काय गेला दादा? 1300. ठीक आहे, मीडियम साईजमध्ये मित्रांनो 1300 रुपये. कुठला आहे कांदा काका? भुत्यानाचा. हा 1300. काल काय झालं होतं?
काल 1700 जायला होता.
हजार 1300.
हा मग.
आईला आज अवघड झालं, अवघड झालं आज. ठीक आहे, चालेल.
काय सर, काय प्रॉब्लेम येत असेल मार्केट?
आता आम्हाला प्रॉब्लेम माहित नाही. काल हे अचानक एका दिवसात पडतो फरक. काय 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 त्यांनाच माहिती आहे आता वरती का काय एवढीच आवक आहे हा.
सोमवारपासून एवढी.
आवक मार्केट भरत नाही नीट तरी अजून.
बरोबर आहे. ठीक आहे, चालेल चालेल. गाव कोणतं आपलं?
कडक गोजरे.
काय गेला दादा? हा 1700 रुपये जाईल. मीडियम साईज आहे, थोडा मिक्स माल आहे. कुठला दादा? खडक माळेगावचा. ओके. हा काय गेला दादा?
1751.
1751. कुठला आहे कांदा? भाटगाव. ठीक. बोलया. हा 1891 रुपये. कुठला आहे कांदा? रेडगावचा कांदा आहे. 1851. ओके. बोला ना, आज काय गेला बोला.
2051.
2051 गेला का? ठीक आहे. मोठ्या साईजमध्ये मित्रांनो कांद्याची क्वालिटी बघू शकता. गाव कोणतं आपलं? रेडगाव. दादा गुलटी 1000 रुपये. ठीक आहे, 1000 जाईल गुलटी. कलर बघू शकता गुलटी. कुठली गुलटी? काय गेला दादा? 2025. कुठला आहे कांदा? दिगवतचा कांदा आहे. रेड कलर मध्ये साईज चांगली कांदा. कलर डाऊन आहे थोडासा कांद्याचा. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले? 1670. कुठला आहे कांदा? उर्दूळ चांदवडचं आहे.
शेती परवडत नाही आता.
नाही परवडत का बरं?
गांजा लावायचा गांजा.
द्या लावून मग आता काय, द्या लावून गांजा मग आता काय करणार? ठीक आहे, चालेल. सुपर साईज मध्ये मित्रांनो कांद्याची क्वालिटी बघू शकता. प्रीमियम साईज आहे, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. 55 प्लस 55-60ची साईज आहे कांद्याची, रेड कलर मध्ये. काय गेला काका? 2400 गेला का? कुठला आहे कांदा? वायगावचा कांदा आहे. 2400, 2400 रुपये होईल. क्वालिटी. हा सुपर साईज मध्ये मित्रांनो, ड्राय माल आहे पूर्णपणे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 55 प्लस साईज आहे कांदा. काय गेला हो काका?
2313.
2413.
2313.
2313 रुपये. कुठला आहे काका कांदा? वायगावचाच आहे का? हा रेड कलर मध्ये मित्रांनो थोडा मीडियम मिक्स आहे. किती गेला दादा?
किती गेला? 2415, 2415 रुपये होईल. सुपर रेड कलर मध्ये. कुठला दादा? सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. रेड कलर आहे हा पण क्वालिटी मध्येच आहे. काय भाव गेला? 2451 रुपये. कुठला आहे कांदा? हं? शेतकरी नाही का? हा 1950 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स आहे. कुठला आहे दादा कांदा? बरवीर. ठीक. हा काय गेला काका? हा 1900 जाईल मित्रांनो. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला आहे काका कांदा?
भरवीर.
बरवीरचाच आहे का? काय भाव गेला काका?
हा कांदा गेला 1852.
1852. कुठला आहे कांदा?
चांदवड भरवीर.
ठीक आहे, बरवीरचा आहे. 1852 रुपये मीडियम साईज मध्ये. हा रेड कलर मध्ये मीडियम साईज आहे. क्वालिटी बघू शकता. काय गेला?
1995.
1995 रुपये. ठीक आहे. कुठला आहे कांदा? देवरगावचा. 1995. काय गेली दादा गुलटी? 1525. कुठली गुलटी? गणूर चांदवडची. ठीक आहे, चालेल चालेल. गेली दादा ही गुलटी? 1000 का? ठीक आहे. कलर डाऊन आहे थोडा गुलटीचा. 1000 रुपये. हा रेड कलर मध्येच मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. थोडा मिक्स कांदा आहे. काय गेला? 1855. कुठला आहे कांदा? कांदा कुठला आहे? सुंदर. मीडियम साईज मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय बघायला? 1908 रुपये. कुठला आहे कांदा? परसूलचा आहे. 1908 रुपये मीडियम साईज मध्ये. हा ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्येच आहे. क्वालिटी बघू शकता. काय गेला दादा?
1700च गेला ना आज.
आज 1700च गेला.
हा, 2200 2300 रुपये भावाचे कांदे होती.
मागचा काय भाव गेला होता? डायरेक्ट 300-400 डाऊन झालं मग.
हा, डायरेक्ट आज 300 काय 500 रुपये तुटले ना.
हा ना, ठीक आहे, चालेल चला. कांदा कुठला आपला?
परतूरचा आहे.
परसूलचाच आहे. ठीक. कांदे किती अजून?
कांदे का जाऊन 7-8 गाड्या, पण मग डायरेक्ट लई तुटले ना. याच गाड्या 2200 रुपये
बरोबर. ठीक आहे, चालेल चला. हा काय भाव गेला? हा 1650 रुपये जाईल मित्रांनो. मीडियम साईज मध्येच कांदा आहे. ठीक. कुठला आहे कांदा?
डोंगरगाव.
डोंगरगाव. ओके. हा रेड कलर मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. जवळपास 35-40ची साईज आहे कांदा. काय भाव गेला काका? 1891. कुठला आहे कांदा? शिंद तिसगाव. ठीक. काय गेला हो दादा? हा 1521 ओलसर माल आहे मित्रांनो थोडासा. कुठला आहे दादा कांदा?
बनाई पाडा साखरी.
तालुका साक्री. ओके. पन्हाळी पाड्याचा आहे. ॲव्हरेज माल आहे.
पाहिजे ना याच्यावरती.
काय नेमकं काय प्रॉब्लेम?
1500 रुपये भाव आहे, खर्च फिटते नाही, काय करायचं नेमकं?
सरासरी काय जात होते मागच्या आठवड्यात जेव्हा पाहिलं?
मागच्या हप्त्यात मस्त 3000 पण मार्केट होते.
2200-23 सरासरी चालू होते बघ
हा, सरासरी निदान 23 22 खराब माल 23 22 जात होती.
असे.
आता चांगला माल जात नाही, असा विषय.
आणि आता असे कर. बरोबर आहे. हेच कांदे जवळपास 2च्या पुढे जायचे सरासरी भाऊ.
हा, मग असा विषय होता ना.
ते आज 1500-1600 रुपये जायला.
1500 1600 जाऊ.
गाव कोणतं आपलं?
खडक जाम.
खडक जाम का? ठीक. कांद्याची परिस्थिती काय आता सध्या? किती अजून कांदा?
कांद्याची परिस्थिती चांगली, पण बाजार नसल्यावर काय करते शेतकरी?
बरोबर आहे.
सध्या तर एवढी काय आवक नाही आमच्या हिशोबाने, पण तरी एवढं मार्केट नाही बुवा असं.
हा, स्थिर आहे आवक बुवा, जवळपास आहे तेवढीच आवक आहे, काही वाढ नाही जास्त किंवा कमी नाही जास्त.
हा, असं. हा, स्थिर आवक, स्थिर आवक. नाही नाही, काही नाही, काही नाही, असा विषय.
ठीक आहे, चालेल. चला. का उन्हाळ कांद्याच्या कसं काय परिस्थिती आहे तिकडे?
उन्हाळा कांद्याची परिस्थिती चांगली, पण मग आता काय परिस्थिती पुढं खर्च करायचा वाटत.
नाही नाही, लागवडी कशी आहे बुवा असं?
लागवड भरपूर आहे ना, भरपूर लागवड आहे.
लागवड दरवर्षीच्या तुलनेत या वर्षी जास्त आहे असं.
भरपूर आहे, भरपूर आहे.
ठीक आहे सर.
काही एवढ्या जास्त आहे म्हणते नाही, तो थांबण्याजोगा राहतो तसा.
हा बरोबर, तो स्टॉक करता येतो.
हा, मग तसा याचा विषय नाही ना.
हा, लाल कांदा आहे.
मग थांबण्याजोगा विषय नाही आता.
ठीक आहे, चालेल. चला, धन्यवाद. सुपर क्वालिटी गोल्टी मित्रांनो, गुलाबी कलर मध्ये क्वालिटी बघू शकता गोल्टी. काय गेले दादा गोल्टी? 1378 रुपये. ठीक आहे. कुठली गोल्टी? मतेवाडीची. काय बघाल दादा? 1800 रुपये. कुठला आहे कांदा? खेलदरीचा. बियाणं कोणतं याचं?
1800.
घरगुती. ओके, धन्यवाद. काय गेला दादा? 1756. कुठला आहे कांदा? उर्दूळचा आहे का? ठीक आहे, उर्दूळचा कांदा आहे, 1756 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. काय गेला काका? हा 1900 रुपये जाईल. मोठ्या साईज मध्ये, पण 50+ साईज आहे कांद्याची. कुठला दादा कांदा? खेलदरीचाच. ठीक. तर मित्रांनो, अशा प्रकारची आजची सरासरी मंडी परिस्थिती आहे कांद्याची. आज मंडीत जवळपास 200 रुपयाची डाऊन आपल्याला बघायला मिळाली. 100-200 रुपयांनी डाऊन आहे आज मार्केट. सरासरी मार्केट आज चाललं मित्रांनो जवळपास खालीत खाली जर बघायला गेलं तर 1400 ते 1500 रुपयापासून तर हायेस्ट क्वालिटी आपल्याला आज 2600 रुपयेपर्यंत बघायला मिळाली. आजची सरासरी मंडी परिस्थिती अशी. जवळपास आजचा बाजारभाव चालला 1700, 1800, 2000पर्यंत सरासरी बाजारभाव आपल्याला बघायला मिळाला. चॅनलवरती मित्रांनो नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. आपल्या चॅनलवरती तुम्हाला सगळं बाजारभाव बघायला मिळतील इथून पुढं पण सकाळचे. धन्यवाद.